अडतीस पर्यंत चालतील जास्त. मग आपल्या इकडे जे नवरदेव आहेत का, साडेपाच फुटाच्या.
छान दिसायली का
हो, छान दिसायली.
घेऊ का मग?
घ्या. काय करायचं त्याच्यापेक्षा पूर्णच्या पूर्ण सेटच घ्या.
हे म्हणायला का?
नमस्कार, आपल्या Police Jodi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे
मी आहे अस्मिता.
आणि मी शिवदास. तुम्ही पाहू शकताय की आता काहीतरी वेगळेपणा चाललेला आहे. काल चुकून म्हणा, गमतीने म्हणा बोललो आणि त्याचे आता लगेच परिणाम यायला सुरुवात झालेले आहेत.
अ- अरे बापरे.
एक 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 मन एक मन आहे एक मन आहे की आले देवाजीच्या मनात तिथे कोणाची चालेना. परंतु ती मन किंवा उक्ती त्याची निर्मिती करणारा बहुतेक अविवाहित असला पाहिजे, कारण की त्याला मा त्याला माहिती नसावं की बायकोच्या मनात आलं तर तिथं कुणाचं काय कुणाचंच चालू शकत नाही. मग
असं बरोबर तुमचं माहिती का, तुमच्या शब्दाला मान ठेवून मी तुम्हाला शॉपिंगला घेऊन गेलेले. तुमचा शब्द असा खाली पडू देत नाही हो धनी.
अ, तुमचा शब्द पायावर धोंडा पडल्यासारखा पडला ना पण माझ्या.
अ, तुम्ही तुमच्या पायावर धोंडा स्वतः मारून घेतला. मी म्हणलं होतं का? अ?
<laughs>
तुम्हाला हौस दुसऱ्या लग्नाची. हं?
हो, घर पाहावं बांधून आणि लग्न पाहावं करून म्हणतात. आता हे परत एकदा करून पाहावं लागतंय आणि आता काय सांगावं तुम्हाला.
काय सांगावं लागतंय काय त्यात, काय नवीन काय असं? अ? तुम्हाला तर अनुभव आहे पहिल्या लग्नाचा. फक्त आता ते थोडा खिशाला झळ लागणार आहे हे सोडून द्या.
अहो, झळ नाही, खिसाच नाही राहणार आहे आता.
तरी माहिती आहे का, तुमच्या खिशाची काय म्हणते तर अं, हे पाहता म्हणजे खिशाला जास्त झळ लागू नये म्हणून आम्ही पुणे, मुंबई, औरंगाबाद, सॉरी संभाजीनगर इकडे कुठं नाही नेलं शॉपिंगला तुम्हाला.
हां, ते बरोबर आहे की आपल्या सेलू शहरामध्येच सर्व सुविधा, उत्तमोत्तम सुविधा मिळतात आणि जे आता नवीन कपडे वगैरे खरेदी करण्याची आवश्यकता होती तर ते ते माझं नशीब की यांनी बोलले चला हे आपल्या इथं सपना साडी सेंटरवर फार चांगले कपडे मिळतात तर आपण इथंच घेऊयात. आणि त्याच्याबद्दल मी मॅडमचा शतशः आभारी आहे की मला कुठं सेलू शहर सोडून कुठं बाहेर त्यांनी काढलं नाही, त्याबद्दल तुमचे आभार मानतो मी.
नाही खरंच अं, सेलूमध्ये सपना साडी सेंटरमध्ये म्हणजे नवरदेवाचे, नवरीचे तुम्हाला जेही सामान पाहिजे ते मिळतं आणि योग्य दरामध्ये मिळतं विशेष, आणि क्वालिटी पण छानच असते.
पण एवढी व्हरायटी होती तर ते मॅडम समोर बसलेल्या वेगवेगळे कपडे मला चेंज करायला लागत होते वारंवार.
हं?
ये हा कसला दिसतोय तर तो कसला दिसतोय. हा एक टोप मॅडमने लावला होता, मला तर मी स्वतः जादूगर गोगासारखा वाटत होता नाही.
<laughs> हो नाही, मी पण म्हणला ह्याला हे चांगला दिसत नाही म्हणून हा. असं म्हणू नका.
<laughs>
मी पण हसले, म्हणलं ओ शिवदास, म्हणलं खरंच चांगला दिसत नाहीये तुम्हाला. हं.
हम्म.
आणि खरंच म्हणजे पहा, भाग्य पहा, तुमची नवरी तुमच्या सोबत आहे शॉपिंगला. हं?
फार अहोभाग्य म्हणता येईल. नुसतं भाग्य म्हणून ते त्याची तुम्ही अ, कमी करू नका, औदार्य कमी करू नका तुम्ही तुमचं.
हां. आणि साहेब माहिती आहे का, लग्नात एवढ्या शेरवाण्या पाहिल्या नसतील एवढ्या आता दुसऱ्या लग्नात पाहिले तर. <laughs>
मग त्यावेळेसच्यापेक्षा क्षमता आता थोडी अजून चांगली झाली ना? नाही?
हां, बरोबर आहे.
हं, मग तुमच्या तुलनेमध्ये नवरदेवही शोभला पाहिजे की नाही?
हं. अरे वा वा.
हं, मग त्याच्यासाठी कपडे तेवढे शोभिवंत लागतील.
येत होते मस्तपैकी एक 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 ट्राय करून करून.
<chuckles>
आणि विशेष माहिती आहे का, आता या लग्नामध्ये अजून दोन मेंबर एक्स्ट्रा येत.
हो, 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 हो.
<laughs> आमच्या आर्या आणि शौर्याला मम्मी पप्पाचं लग्न पाहायला भेटणार आहे.
<laughs> भाग्यवान मुलं असणार आहेत ते परत एकदा प पाहतायत आई-वडिलांचं लग्न काय?
अ? अ, हो, आपल्याला आई-वडिलाच्या लग्नामध्ये आपण नव्हतो ते हा रडत होता. आभी तर किती रडला होता अल्बम पाहताना, मीच नाही मम्मी पप्पाच्या लग्नात म्हणून.
नाही ते एक अ, प्रत्येक घरी ते अ, विनोदाचा भाग होतच असतोय, की ज्यावेळी ब फोटोचे अ, अल्बम किंवा व्हिडिओज दाखवले जातात लहान मुलांना, त्यावेळी मुद्दामून छेडल्या जाते, तू कुठं होता म्हणून.
हं. <laughs> पण आपल्या लेकरांना आता ह्या अल्बममध्ये, फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये <laughs> आणि हं?
येतील सुद्धा ते परत एकदा. तर अ, कपड्यांची निवड अ, लवकर काही होता होत नव्हती. अ, शेवटी फार अ, चुझी आहेत मॅडम, एवढ्या सहजासहजी निवड करणार नाहीत.
नशीब तुमची निवड मी इतकी लवकर केली. हा, कपडे घ्यायला एवढे वेळ लागतो. हा.
आता नश नशीबच्या पुढं असं एक प्रश्नचिन्ह मारावं की काय असं वाटू नये बरं.
<laughs> आर आता तुम्हाला तुमची इच्छा त्यात. हं?
नाही, नाही.
हं?
गमतीचा भाग आहे तो.
हं.
परंतु अ, आम्ही बरेच काही अ, बघितले कपडे आणि
वेगवेगळे व्हरायटीज होते त्यांच्याकडे, तर भरपूर म्हणलं साहेबांना आता पाहूनच घ्या, एक नंबर नवरदेव दिसला पाहिजे, तसा एक नंबर आहेच ऑलरेडी. <laughs>
असं म्हणू नको, माझं काय, मी तर छानच दिसते, तुम्ही छान दिसायला पाहिजे म्हणून.
नाही, आता मी बोलणारच होते ते डायलॉग तुम्हीच मारला. माझं काय, मी तर छानच आहे, माझा नवरा छान दिसला पाहिजे.
हो, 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 हो.
आणि त्यातली त्यात परत नवरदेव व्हायले तुम्ही.
हं.
तुमची हौस मात्र अशी खिशाला झळ लागेपर्यंत. ही काय फक्त आता ट्रेलर आहे हो. माझी शॉपिंग चालू झाल्याच्या नंतर मजा येणार आहे चांगली. आणि तेव्हा असं बोलल्याच्या नंतर साहेब म्हणे करा म्हणे तुम्ही काय खरेदी करायचे, मी कणखर आहे म्हणे, <laughs> शब्द दिलाय तर पाळतो म्हणे. त्याच्यानंतर हां साहेबांची शॉपिंग झाली आणि जड अंतकरणाने मॅडम खाली उतरत आहेत.
पाळावंच लागणार. <chuckles> वादा किया है तो निभाना पडेगा.
<laughs>
आता काल अ, शब्द दिला, आपण सर्वांनी पाहिलं, तर त्याच्यानंतर मग एकदा शब्द दिल्याच्या नंतर माघार घेता येणार नव्हतीच.
हम्म. हम्म. आणि ह्या आहेत आपल्या सेलूमधील सपना साडी सेंटरच्या ओनर सपना भाभी.
सपना भाभी पण अ, उत्साहामध्ये होत्या.
हम्म.
आणि ह्या दोघींचा उत्साह पाहून अ, मी कणाकणाने कमी होत होतो.
<laughs> नाही, भाभी खूप चांगला स्वभाव आहे आणि त्यांनी चला म्हणे मॅडम तुम्हाला अजून इकडं दाखवते व्हरायटी, स्वतः आल्या तिकडनं इकडं. हं?
एक नवलाईचा विषय वाटला त्यांनाही की परत
आ, हां, ते परत लग्न करायले ते दोघे जण. <laughs> तो दुल्हन तो अच्छी दिखनी चाहिए म्हणे. हां, ओढणीसाठी आलतो आम्ही इकडे.
हं. बघा, नवरदेवासाठीचा अख्खा ड्रेस पाहण्यासाठी जेवढे बॉक्स निघालेले नव्हते बाहेर, त्याच्यापेक्षा अधिकचे बॉक्स म्हणा, पॅकेट म्हणा, एक ओढणी पाहण्यासाठी निघालेले आहेत.
हं. हं.
आणि अ, सपना भाभी पण म्हणत होते, अरे देखने दो सर, एखादी अच्छी मिल जाएगी, उससे अच्छी मिल जाएगी.
<laughs> नाही, आणि किती सुंदर सुंदर व्हरायटीज पण होत्या तिथं, म्हणजे जशी पाहिजे तशी मला शेवटी भेटलीच. आ. आणि मला जे पाहिजे ते भेटतंय हे पण माझंच नशीब. <laughs>
मला जे पाहिजे ते मी मिळवतेच असं
नाही म्हणणार, मला तो नवरा माझा देतो हे म्हणते मी. हा, मला जे पाहिजे ते साहेब आमचे पुरवतात.
हां, नाही ते कर्तव्य आहे आमचं.
हम्म. आणि तुमच्या याच तर कर्तव्यामुळे आम्ही तुमच्यावर एवढं प्रेम करतो. <laughs> तुम्ही देता म्हणून असं काही नाही बरं, पण प्रेम करते ते करते, त्याच्यामुळं तर दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला.
<laughs>
<laughs> हा?
तर ते अ, मी कसं आहे की बऱ्याचदा ब- मॅडम त्यांचे कपडे खरेदी करताना त्यांच्यासोबत असत नाही मी, अ, क्वचित वेळी असतोही, परंतु आज अ, ज्यावेळी ओढणी खरेदी करायची होती त्यांना त्यावेळी मी पाहत होतो. तर एवढ्या बारकाईनं काय बघायचं असतं हो की याची नक्षी अशी आहे, इथे अशी डिझाईन आहे, कलर थोडा कमी जास्त, म्हणजे एवढा काय फरक पडतोय त्याने?
अहो, आम्हाला इकडली टिकली तिकडे जमत नाही. हां,
मग इक इकडचे तिकडे तिकडे चालणारच नाही ना. ती टिकली ही ब- भुवईच्या मध्यभागी चालली पाहिजे, ती कपाळाच्या वर किंवा एखादी चाळ्याच्या बाजूला लावली तर चांगली कशी दिसणार बरं?
मग तसंच असते मग ओढणीची नक्षी, कारण की ओढणीवर तर लूक नवरीचं येत असते. ओढणी जर चांगली असेल तरच तिचं लूक असं उठून दिसतंय.
हं.
हं.
अच्छा.
हं. अगोदरच माहिती आहे का, अं, ते एवढं स्ट्रगल झाले शॉपिंग करून करून.
हां. आणि मुळात मुळात काय माहिती आहे काय की काही गोष्टी अस्मिताच्या ज्या त्यावेळी राहिल्या होत्या करण्याच्या किंवा त्यावेळी त्या गोष्टीचा ट्रेंड नव्हता, तर मग आता ब- इतके दिवस फक्त बघण्यात आलं इकडे की हे असं आहे ते तसं आहे, तर ते परत एकदा फक्त आपल्या अल्बममध्ये असावं, आपल्या स्मृतीमध्ये असावं, याच्यासाठी एवढा खटाटोप चालू आहे आमचा.
<laughs> नाही, खरंच असायलाच पाहिजे. त्याच्यामुळं माहिती आहे का काय हो आयुष्यात माहिती आहे का काय घेऊन जायचंय, हं? जे आहे ते मस्तपैकी लाईफ एन्जॉय करावी. हं?
बरोबर आहे.
हं.
आणि कुठल्याही गोष्टी एका ठराविक वेळी केलेल्या अधिक चांगल्या वाटतात नाही काय?
आठवणी. हं. आणि आता लहान <chuckles>
हां, याच गोष्टी पुढे चालून भवितव्यामध्ये आम्ही साठ पासष्ट वर्षांचे होऊ आणि त्यावेळी करू म्हटलं तर मग ते शक्य शक्यही झालं नसतं, अ, शरीराने म्हणा, वेळेनं म्हणा किंवा प- परिस्थितीनं साथ दिली नसती त्यावेळी आणि या गोष्टी तेव्हा शक्य होऊ शकल्या नसत्या.
मग मान घालल अशी अशी. हं.
बघा कशी दिसते आहे दुल्हन.
शिवदासची नवरी. <laughs> आणि खरंच आणि आज मला असं म्हणजे असं खूप भारी वाटत होतं, कारण की साहेब बाजूला होते, परत इकडनं भाभी ही ना ये नाही तो मॅडम ये पहनो. <laughs>
आणि त्यावेळी अ, अस्मिता मला विचारत होती की सांगा हा ओढणीचा लुक कसा वाटतोय. आता मी कसं त्यांना सांगू की तुम्ही कुठलीही ओढणी वापरली काय किंवा नाही वापरली तरी मला तुम्ही छानच दिसणार आहेत म्हणून.
हम्म, बरं, thank you. हा. <laughs>
नाही, thank you म्हणण्याचं आवश्यकता नाही, कारण की ही जी गोष्ट मी बोलतोय ती माझ्या अगदी अंतःकरणातून बोलतोय, मनाच्या शेवटच्या कप्प्यातून हो.
हं. हो. हो हो. आणि
त्यांनी एवढ्या ओढण्या काढल्या आणि एवढ्या बघितल्या तर ते पाहून मलाच वाटलं की चला बाबा आपण दोन चार ओढण्याच्या घड्या करून टाकून देऊयात, म्हणजे समोरचा कष्टकरी व्यक्ती ब- त्याचे ब- लागणारे श्रम पाहून
<laughs> नाही खरंच साहेब,
एक वेळ मी पण व्यथित झालो होतो थोडा की अरे बापरे, यांच्या एका ओढणीसाठी याला किती कष्ट करावे लागणार आहेत म्हणून.
<laughs> तुम्हाला माहिती आहे का साहेब, प्रत्येकाची तुम्ही हे जाणता. हं?
नाही, तो विषय नाही, आपल्याला जाणीव असली पाहिजे मॅडम.
हं. हं, तेच तर ना, जाणीव तुम्हाला प्रत्येकाची जाणीव आहे.
आणि त्याच्यानंतर आता हे प- शेला पाहणं सुरुवात झालेलं आहे मॅडमचं.
नऊवारी शेला तर लागणार झाला साहेब.
हं, म्हणजे त्याच्यामध्ये तडजोड करणं किंवा एक्सक्यूजच नाही कुठल्या गोष्टीमध्ये, नाही काय?
हं? नाहीच, नाही म्हणजे नाहीच. आता ते ही सुरुवात आहे हो साहेब, अजून काय काय घ्यायचं राहिले. आ?
अरे असं म्हणू नको, माझ्या छातीमध्ये अजून जास्त धडधड व्हायला लागले बरं काय.
छातीमध्ये धडधड बिडबड काय नाही, कशाला म्हणायचं करा करू दुसरं लग्न, तू म्हणशील ते घेऊन देतो. हं?
देतो रे, चल होऊ दे काय व्हायचं ते.
हं? प्यार किया तो निभाना पडेगा. <laughs> हं.
बिलकुल बिलकुल.
आता माहिती आहे का, ही सुरुवात आहे पहा, आताशी ओढणीपासून सुरुवात झाली. नवरीची साडी, नवरीची ज्वेलरी, त्याच्यानंतर आ
या ठिकाणी मॅडमच्या चेहऱ्यावर समाधान पहा की त्यांना तो शेला पसंत पडला असं त्यांच्या चेहऱ्याकडे बघून मला तेव्हाच जाणवलं होतं.
<laughs> हां
आणि त्यांच्या आनंदामध्ये माझाही आनंद झाला की चला बाबा एक काम तर झालं बाजूला.
हां, आता जास्त फिरायला लागणार नाही.
<laughs>
नाही पण तुम्हाला नवरीची सँडल, अहो, काय काय नेलपेंट सहित लागते हो साहेब, मेहंदीचे कोन.
ओ my God.
हं?
घेऊ घेऊ सर्व घेऊ, सर्व घेऊ, त्याच्यामध्ये काय कंटाळा करायचा नाही काय.
हं? मग आता आता इथली झाली शॉपिंग सपना साडी सेंटरवरची. आता चला भक्ती एम्पोरियम.
नशीब माझं की ज्वेलरीसाठी कुठल्या एखाद्या सुवर्णकाराच्या दालनामध्ये मॅडम घेऊन गेलेल्या नाही आहेत.
<laughs>
म्हणजे अ, ज्या आभूषणाच्या खरेदी आहे त्या एकदम टप्प्यामध्ये होऊन जातील याची शाश्वती पटली मला जेव्हा आपण तिथे पोहोचलो.
<laughs> आणि नऊवारीवर पहा हा सेट किती सुंदर आहे. म्हणजे त्यांच्याकडं पण म्हणजे नऊवारीवरचा सेट की असो किंवा घागऱ्यावरचे वगैरे सर्व काही भेटतं. म्हणजे इथं जर नवरी गेली कटलेरी सामान म्हणजे तुम्हाला काहीही जरी मेकअपचं सामान पाहिजे असेल तर ती पूर्ण बॅग भरून आणि नवऱ्याचा खिसा रिकामा करूनच निघणार.
बॅग भरूनच बाहेर निघणार.
<laughs> मुंडावळे सुद्धा घ्यावा लागले. काय काय करावं? हं?
बस घ्यावं लागणार ना मग आता.
हं?
मग मग काय मुंढळीच्या ठिकाणी काय आता ब- ग- गमछा थोडीच बांधणार डोक्याला.
<laughs> नाही, मला हे घेताना माहिती आहे का फक्त हसू येत होतं, साहेब बिल देताना कशी दिसते. <laughs> आणि या ताईनी पण माहिती आहे का खूप छान म्हणजे दाखवलं.
अस्मिता.
मॅडम म्हणे हे नाही ते छान दिसतंय, ते नाही हे नवीन ट्रेंड आले म्हणे याच्यामध्ये. पुन्हा लक्षात आले म्हणे त्या तेव्हा लग्नामध्ये म्हणे तुम्ही हे मुंडावळे बांधले असतील, आता हे नवीन आलेले आहेत म्हणे मोत्याचे. त्यांनी काढून दिलं मला, म्हणे एकदा तुम्ही लावून पहा म्हणे ताई.
हं, हं, हं. हौसेला मोल नसते म्हणतात ते खरं आहे बरं का मॅडम.
त्या पण खुश होऊ लागले. त्यांची मुलगी पलीकडनं इतकी हसत होती, म्हणे खरंच लग्न करायला, तिला असं म्हणजे आश्चर्य होत होतं, तुमचं लग्न आहे म्हणत होती. आणि मग ती बाकी ते पहा तुमच्या त्या शेरवानीसाठी ते काय म्हणते ज्वेलरी, तुमची सुद्धा ज्वेलरी शॉपिंग केली.
हं, हं, हं.
हं?
धन्यवाद.
<laughs> आणि मस्तपैकी नवरी
ते रंगीत तालीम.
हसायला येत होतं माझं मला. हं? रंगीत तालीम म्हणे. हं? <laughs> रंगीत तालीम तर झालेली हो, आता ही सेकंड तालीम आहे.
हं.
हं?
तर आभूषणाच्या खरेदीमध्ये जास्त वेळ नाही गेला समजा तसा, जे की कपड्यांमध्ये गेला होता.
हं. हं. तरी पण माहिती आहे का म्हणजे खूप लवकर लवकर चॉईस करते मी. <laughs> हसायचं नाही, खरंच करते ना.
हं.
हं? आणि त्याच्यानंतर हे गोल्डन पण हे एक होते, पण हे थोडे एवढे विशेष वाटले नाही. हं? म्हणजे चेहऱ्यासारखंच दिसत होतं ते, मग ते मोत्याचंच छान वाटलं मला तरी.
म्हणजे गोल्डन होतं ते चेहऱ्यासारखं दिसत होतं. अरे, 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 अरे! <chuckles> हो, आहे, आहे. सुवर्ण कशी आहात मॅडम तुम्ही, बावन कशी सोनं आहेत, त्याच्यामध्ये काही शंका नाही. अहो आहेत हो, खरंच.
आणि तुमच्या चेहऱ्यापुरतं नाही बोलत आहे मी आणि तोंडापुरतं नाही बोलत आहे.
हं.
आहेत, आहेत तर आहेत.
नाही, ते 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 दिसतंय मग आमच्या यूट्यूब फॅमिलीला पण दिसतंय. हां.
हो, हो, हो. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
त्याच्यानंतर माहिती आहे का, आता बांगड्या, नवरीचा चुडा, मग आता ते सेट करून पाहावं लागू लागला.
हं.
त्याच्यात तीन जागच्या म्हणजे तीन वेगवेगळे सेट घेतले. त्याच्यामध्ये आता हिरव्या बांगड्या घ्यायच्या अजून. ते पूर्ण तयार करू करू पाहत होते, कोणतं छान दिसतंय, कोणतं छान दिसतंय. एवढी मेहनत लागते. म्हणजे एक दिवस नवरी व्हायचं म्हणलं तर त्या नवरीला महिना लागतो शॉपिंगला तयारी करायला. तर मी माहिती आहे का, नशीब एका दिवसात केली.
तुम्ही मेहनत मेहनत लागते मेहनत लागते म्हणू नका मॅडम.
हां
ते एक उल्हास आहे.
हां.
आनंदाचा भाग आहे त्या गोष्टीमध्ये काय?
अहो पण उन्हातानाचं फिरणं,
अ, आलाय, आलाय ऊन तास चार तास नाही तुम्हाला जर समजा काही बोललं नाही कोणी तर तुम्ही चाळीस तासही लावताल.
बापरे.
हो, बापरे काय!
<laughs>
सगळ्यांनाच माहिती आहे ती गोष्ट सांगायची काय आवश्यकता आहे त्याच्यामध्ये?
हं.
मग?
पण सर्वांना माहिती आहे का, माझ्या बांगड्या आवडतील, माझं मेकअपचं सामान, कशी दिसेल नवरी, ती उत्सुकता लागली का नाही तुम्हाला पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
का नाही आवडणार?
तसं साहेबांचं तर खूप म्हणजे परफेक्ट झालेलं आहे सर्व. माझीच थोडी शॉपिंग राहिलेली आहे अजून. अजून राहिलेलीच आहे.
हो, हो.
अहो तुम्ही किती छातीवर असा हात ठेवला तरी ते काय दिसणार नाही आता.
<laughs>
बोलताना सुद्धा साहेब छातीवर हात असा ठेवून बोलायले तर. <laughs>
कसा विषय कसा आहे माहिती आहे काय, की असू द्या.
असू द्या, शेवटी माहिती आहे का, आता म्हटलं मेहंदी राहिलेली आहे, मेहंदीसाठी पण ज्वेलरी लागती. तर मेहंदी कलरचा हार घेतला. त्याच्यानंतर त्या ताईनी बिंदी पण काढली, म्हणे बिंदी पण आहे.
कसं आहे माहिती आहे का, की माणसांना एकदा सापडलाच पाहिजे.
हां
मॅचिंग ही संकल्पना कोणी काढली आहे की नाही?
हां, त्याला मारतात धरून.
<laughs> अरे काय मॅचिंग, कसली मॅचिंग, कुठली मॅचिंग, कुठेही काही.
साहेबाचा हात असा, हं.
हो ना.
साहेबांचा हात असा वरच झालता, मॅचिंगवाल्याला सापडून करतो. तर एवढ्या प्रकारची ज्वेलरी आणि एवढे वेगवेगळे आता राहिलं होतं. म्हटलं आता मेहंदी झाली, त्याच्यानंतर लग्नाची झाली, आता हळदीची पण शॉपिंग करून घ्यावं. मग काय, हळदीची पण शॉपिंग केली. आणि तुम्हाला कशी वाटली माझी खरेदी? आणि इथं सर्वच सामान भेटतं, त्याच्यामुळं दुसऱ्या दुकानात जायची पण गरज पडली नाही मला. आणि साहेबांना पण एका जागेवर बिल देता यावं त्यासाठी पण साहेबांचे पण मी थोडेसे कष्ट दूर केले, बरोबर ना?
हो, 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 हो.
तर तुम्हाला
फार म्हणजे तुम्ही जे संवेदनशील आहेत माझ्याबाबत ते पाहून माझं मन भरून आलं बघा.
<laughs> बरं, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आणि उद्याचा व्हिडिओ येईल मेहंदीचा, तर आमची मेहंदी कशी होईल, मेहंदीला किती वेळ लागतो, मेहंदीला नवरी म्हणजे नवरीची मेहंदी आहे का नवरदेवाची पण सोबत आहे, तर थोडंसं तुम्हाला माहिती आहे का त्यामध्ये ट्विस्ट पाहायला भेटेल.
नवरदेव मेहंदी काढतो का नाही काढतो आता पाहूया. आ?
आणि हे जे मॅडमने एवढी खरेदी केली काय, तर त्या बाबतीतही तुमचं मत नक्कीच अ, व्यक्त करा तुम्ही, अशी अपेक्षा व्यक्त करतो मी.
हं? <laughs> तर आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया उद्याच्या फंक्शनमध्ये, मेहंदीच्या फंक्शनमध्ये. मेहंदी झाली की हळदी असणार, हळदी झाली की लग्न असणार. तर त्याच्यामुळं तुम्ही व्हिडिओ आमचे पाहत राहा, छान छान कमेंट करत राहा. दीपावलीच्या नंतर तुम्हालाही गिफ्ट भेटणार आहे हे विसरू नका. Bye bye.